गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी संपूर्ण राजकारण तापलेलं आहे, पण याच संभाजी महाराजांच्या विरोधात जे वक्तव्य करतात त्यावरून जे राजकारण तापतं, पण त्याच एक वेगळंपण अकोल्यात आज घडले आहे. ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो या ठिकाणी आपण पाहू शकाल की राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्या घरावर त्यांनी आज या ठिकाणी त्याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. मोठ्या गाजावाजा, ढोल ताशासह गुलाल फुलांचं उधळण करत अमोल मिटकरी यांनी त्यांच्या घरावर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आणि घरात ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवला आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आहेत. सर, आजचा हा एक सोहळा जीवनातील फार वेगळा सोहळा आहे. काही वेळापूर्वी तुमच्या डोळ्यात अश्रू होते, नेमकं
खरंच होते, अगदी मनापासून सांगतो का ते वेगळी अश्रू नव्हते, ते अंतःकरणातले अश्रू होते की ज्या शंभूराजांचा इतिहास 20 वर्ष महाराष्ट्रात अमोल मिटकरींनी सातत्यानं मांडला, त्याच राजाच्या जयंतीला 5 वर्षापूर्वी मी आमदारकीची शपथ घेतली. त्याच महाराजांचा इतिहास सांगताना अजितदादांनी मला ऐकलं होतं आणि त्याच महाराजांच्या नावावर आमचं शंभूराजे प्रतिष्ठान काम करते, सामाजिक वर्क करते. आणि आज अनेक दिवसांचं स्वप्न होतं, कारण ज्या जिल्ह्यात आपण राहतो त्या जिल्ह्यात संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी मोटरसायकल रॅल्या विविध संघटना काढतात, रक्तदान शिबिरं होतात, पण अभिवादन करायचं असेल तर कुठं पुतळाच नाही. आणि आता शासनाचे निर्णय वेगळे वेगळे झालेत, मालवणच्या पुतळ्याची घटना आपल्या सर्वांना माहीत आहे. पण अशा धर्तीवर सुद्धा संभाजी महाराजांचा गौरव आपण केला पाहिजे, कारण त्या राजांमुळेच आपण आहोत. आणि छावा तर अलीकडे आला आहे, छावातला इतिहास आता लोकं पाहून भावनिक होत आहेत, पण आम्ही त्यावेळेस हा इतिहास मांडला. पण संभाजी महाराजांच्या प्रती असलेली निष्ठा ती कशी व्यक्त करायची, तर माझं जे काही नवीन घराचं स्वप्न आज साकार होते त्या घराचं मुहूर्त पंचांग पाहणारा मी नाही, पण संभाजी महाराजांचा पुतळा मी घरावर उभारला, जेणेकरून अकोल्यातल्या कोणालाही वाटलं की आपल्याला अभिवादन करायला जायचं आहे, जयंती असेल, त्यांनी इथं यावं, महाराजांसमोर नतमस्तक व्हावं. खाली जर तुम्ही प्रवेशद्वारावर गेलात तर छत्रपती शिवरायांची मेघडंबरीमधली मूर्ती आहे आणि घराचं नावसुद्धा शिवसंभव असं आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या कृपेमुळं संभव झालेलं शिल्प. आणि आमच्या मागच्या 70 पिढ्या आणि येणाऱ्या भविष्यातल्या असंख्य पिढ्यांचा उद्धार करणारा हा क्षण होता. माझी ज्यावेळेस परिस्थिती नव्हती, इच्छा असूनही करता येत नव्हतं, मी करू शकलो नाही, पण आज अजितदादांचा हात पाठीशी असल्यामुळं हे सगळं काही मनासारखं मी करू शकलो. नुसतं पुतळा बसवणारा मी माणूस नाही आहे. त्या पुतळ्याची काळजीसुद्धा घेतल्या गेली पाहिजे. रोज फुलांच्या हारापासून स्वच्छता आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चौफेर असलेले CCTV कॅमेरे, त्याच्यामुळं आमच्या पुढच्या पिढ्यांना दिशा देणारा हा क्षण आहे. आणि मी खरंच सांगतो, मनापासून मी जीवनात दोनदा म्हणजे भावनिकतेने रड आला. एक माझे वडील वारल्यानंतर, आज शंभूराजे क्रेनद्वारे वर नेत असताना फक्त मी मोकळा होऊ शकत नाही, पण अकोल्यात काही असो, एका शेतकऱ्याच्या मुलांनी हा इतिहास घडवला.
मन भरून येतं, एवढ्या मोठ्या शूरवीर राजाचं छत्र आपल्या डोक्यावर आहे, मन भरून येतं. आणि महत्त्वाचीच गोष्ट आहे की एवढा मोठा राजा सोबत असल्यावर माणूस हिमतीनं काढते, पण तुमच्या डोळ्यात अश्रू आहेत.
असं असतं की माणसाच्या जीवनात आता तुम्हालाही वेगवेगळ्या प्रसंगावर अनेक अनुभव असतील, अनेक लोक राजकारण असो, समाजकारण असो, पत्रकारिता असो, तुम्ही ज्यावेळेस एका सक्सेस पॉईंटला असता त्यावेळेस तुमचे विरोधक तितक्याच मोठ्या ताकदीचे असतात. संभाजी महाराजांच्या चरित्राचं वेगळेपणच हे आहे की शंभूराजे रायगडा म्हणजे राज्याभिषेकानंतर त्यांची शत्रुसंख्या प्रबळ वाढली, त्यांच्यावर चारित्र्याचे आरोप झाले, त्यांच्यावर व्यसनाचे आरोप झाले, ते बदफैली होते, ते व्यसनासक्त होते. नव्हे फक्त आरोप झाले नाहीत, राम गणेश गडकरी यांनी तर अख्खी राजसन्यासमध्ये लेखणी झिजवली. अनेक म्हणजे त्यांच्यामध्ये वसंत कानेटकर असतील, राम गणेश गडकरी असेल, त्याच्यानंतर तुमच्या औंधकर असतील, म्हणजे बेबंदशाही, रायगडाला जेव्हा जाग येते, असे अनेक नाटकं, म्हणजे 80 नाटकं, 32 चित्रपटं. मला एका गोष्टीचं सांगताना थोडंसं मला समाधान वाटतं की या सर्व विकृत इतिहासकारांच्या नाटकावर बंदी आणण्याचा शब्द सभागृहामध्ये पंकज भोयर हे राज्यमंत्री आहेत त्यांनी दिलेला आहे आणि या साहित्यावर बंदी आणण्याकरता मी प्रयत्न करतोय आणि ते बंदी करणार. संभाजीराजांचं तैलचित्रसुद्धा विधिमंडळात आणि मंत्रालयात असलं पाहिजे यासाठी माझा प्रयत्न होता, तो सुद्धा शासनाने मान्य केला आहे. किती म्हणजे एखाद्या व्यक्तीला किती छळावं, 350 वर्षापर्यंत संभाजी महाराजांची जेवढी बदनामी महाराष्ट्रात झाली ना ती त्यांच्या शत्रूंनी केली नसेल. म्हणजे औरंगजेबाने तर 40 दिवस हाल करून करून मारलं, पण राम गणेश गडकऱ्यांसारख्या कलम कसायांनी 350 वर्ष शंभूराजांना छळलं. आणि हा प्रत्येकाच्या जीवनात हे अनुभव येत असतात. म्हणजे प्रत्येकाला तुम्ही चांगलं काम करा तुम्हाला हजार लोक नावं ठेवतात, पण तुम्हाला संभाजी महाराजांचं चरित्र असं आहे की काही असो तुम्हाला ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह लिहिणाऱ्यांनी संभाजी महाराज अजूनही अंगावर काटा येतो. मी साक्षीदार आहे की पुतळा वर चढत असताना तुमच्या अंगावर काटा होता. हे सोपं नाही आहे. वडू तुळापूरचा क्षण हा आज आठवतो की ज्या राजानं स्वराज्याकरता आत्मबलिदान दिलं, ज्या राजानं शिवाजी महाराजांचं स्वराज्य मोगलांच्या घशात जाऊ दिलं नाही, अशा राजाचा गौरव करताना आपल्याला अभिमानानं ऊर भरून येतो. त्याच्यामुळे मला वाटत होतं हे करावं, मी ते केलं माझ्या सत्सद्विवेकाला बुद्धीला जे पटतं ते. आणि आपल्याला एक गोष्ट मात्र आहे, अडचणीच्या काळात आणि संकटाच्या प्रसंगी कुठलंही संकट तुमच्या जीवनात, कुठलंही संकट येऊ, कितीही मोठं संकट येऊ, कितीही मोठं, त्याचं एकमेव उत्तर आहे शिवचरित्र आणि शंभूचरित्र. त्यापेक्षा जगात दुसरी कुठली पवित्र गोष्ट असू शकत नाही. आणि म्हणून शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे माझ्या पुढच्या पिढ्यांना मरेपर्यंत ते आठवण राहावं यासाठी मी केलेलं काम आहे. आणि मरणाच्या पूर्वीसुद्धा त्या दोन्ही पुतळ्यांची व्यवस्थित देखभाल दुरुस्ती होईल अशी सोय लावूनच मी मरणार आहे.
तर ज्या शंभूराजांच्या व्याख्यानानं आपण आमदार झालो त्याच शंभूराजांची जी भव्य मूर्ती आहे ते आपल्या छत्रावर म्हणजे आपल्या डोक्यावर ठेवून ते संपूर्ण या ठिकाणी त्यांनी अकोल्यात एक नवीन इतिहास या ठिकाणी घडवलेला आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.